T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
सोसायटीच्या लिफ्टचा दरवाजा उघडून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास का देतो अशी विचारणा केल्याच्या कारणावरून तिघांनी एका दाम्पत्याला बेदम मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणी समर्थ पोलिसांनी एका महिलेसह तिघांना अटक केली आहे. हा प्रकार शनिवारी मंगळवार पेठेत घडलाय. याबाबत चेतन घावटे यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून कादर मोहम्मद अली शेख, त्याची पत्नी आणि बिलाल शेख याच्यावर I P C तीनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे चार, चौतीस नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी यांचा मुलगा तळमजल्यावर सोसायटीची लिफ्ट उघडून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अडथळा करत होता. त्यावेळी फिर्यादी यांनी तू एवढी गर्दी असताना लिफ्ट उघडी ठेवून लोकांना त्रास का देतो अशी विचारणा केली. याचा राग आल्यानं आरोपींनी संगनमत करून फिर्यादी यांच्या घरासमोर जाऊन फिर्यादी आणि त्यांच्या पत्नीला शिवीगाळ केली. तसेच हाताना लाथाबुक्क्यानं मारहाण केली. फिर्यादी यांची पत्नी घाबरून एका घरात गेली असता आरोपींनी तिचा पाठलाग केला. घरातील काच घेऊन ती जीवे मारण्याच्या उद्देशानं फिर्यादी यांच्या डोक्यात मारून गंभीर जखमी केले. तर आरोपी महिलेनं फिर्यादी यांच्या पत्नीचे केस धरून मारहाण केले. चेतन गावटे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तिघांवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.